नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक दुःखद बातमी सांगावी लागत आहे. बॉलिवूडचे महान हास्य कलाकार asrani यांचं निधन झालं आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत प्रेक्षकांना मनापासून हसवलं. Sholay मधील जेलर साहेब म्हणून त्यांची भूमिका आजही अविस्मरणीय आहे. asrani यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी जयपूरमध्ये झाला होता. ते सिनेमातील स्थापित कलाकार होण्यापूर्वी त्यांनी रेडिओवर आवाज कलावंत म्हणून काम केलं होतं. त्यांनी सुमारे पाच दशकांचा अभिनय प्रवास केला आहे, ज्यामध्ये तीनशे पन्नासहून अधिक चित्रपटांचा समावेश आहे. त्यांच्या विनोदी शैलीने केवळ मनोरंजन केलं नाही, तर त्यांचं एक कलात्मक नावही झालं. जेलर साहेबची भूमिका इतकी लोकप्रिय झाली की सिनेमाच्या इतिहासात ती अमर झाली आहे. त्यांच्या अभिनयामुळे अनेक नवीन कलाकारांना प्रेरणा मिळाली आहे. आज त्यांचा अचानक निरोप अनेकांसाठी धक्कादायक ठरला आहे. त्यांच्या निधनामुळे हिंदी चित्रपटसृष्टीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी शेवटच्या काळात त्यांना श्वासोश्वासाचा त्रास असल्याचं सांगितलं. त्यांच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या चित्रपटातील अनेक दृश्य आजही सोशल मीडियावर व्हायरल होतात. त्यांनी अनेक प्रकारचे पात्र साकारले होते, जसं की विनोदी आणि गंभीर. त्यांच्या साधेपणाचा अंदाज चाहत्यांना भावला. आज हिंदी सिनेमाने एक हास्यविलक्षण दिग्गज गमावला आहे, परंतु त्यांच्या चित्रपटांनी आणि स्मरणांनी ते सदैव आपल्यात जिवंत राहतील. त्यांची अदाकारी आणि संवाद शैली अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्थान बनली आहे. त्यांच्या खास शैलीतील संवाद म्हणजे हम अंग्रेजों के जमाने के जेलर है, जो अजरामर झाला आहे. त्यांनी आपल्या अभिनयाने हास्यासोबत भावनेचा स्पर्शही दिला. त्यामुळे ते फक्त हास्य कलाकार एवढंच नव्हते. चित्रपटाशिवाय त्यांनी दिग्दर्शक म्हणूनही काम केलं. त्यांच्या दिग्दर्शित चित्रपटांनाही त्यांच्या बहुमुखी प्रतिभेची ओळख करून दिली. त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आणि त्यांनी अनेकांची पसंती मिळवली. परंतु त्यांनी नेहमी आपला साधेपणा जपला आणि अभिनयावर लक्ष केंद्रित केलं. आपल्या प्रेमळ स्वभावामुळे सहकलाकारांमध्येही ते विश्वासार्ह ठरले. त्यांच्या जीवनातील हा अंतिम प्रवास आपल्याला एक गोष्ट शिकवतो, वेळ अनमोल आहे. त्यांच्या चित्रपटांचा आनंद घेऊन आपण त्यांच्या स्मृती जिवंत ठेवू. त्यांच्या चाहत्यांमध्ये आज वेदना आहे, पण आठवणी आनंददायी आहेत. हसवणं आणि मन भिडवणं हे त्यांचं ध्येय होतं आणि ते त्यांनी निभावलं. त्यांच्या पत्नी आणि कुटुंबियांसाठी आपल्या सर्वांकडून संवेदना. त्यांच्या चित्रपटातील संवाद, अंदाज आणि हास्य कालांतरानेही ताजे वाटतात. आज आपल्यासमोर एक विख्यात कलाकार विलीन झाला आहे, पण त्याची कला अमर आहे. त्यांची संस्मरण शक्ती आपल्या हृदयात सदैव उजळत राहो. त्यांच्या जीवनाची ही आख्यायिका आपण पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचत राहू. मित्रांनो, या क्षणी आपण asrani यांना निरोप देतो, पण त्यांच्या स्मरणांचा प्रवास सुरू ठेवूया. मित्रांनो, आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.